नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता 8वीच्या वर्गाची गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. आजच झालेला हा पेपर आहे आणि त्याची ही प्रश्नपत्रिका आपल्याला सरावासाठी पाठवण्यात येत आहे. एकूण 20 गुणांचा आपला हा चाचणीचा पेपर असणार आहे आणि तो सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाची वेळही दिली जाणार आहे. यापूर्वीच सेमीच्या विद्यार्थ्यांची मॅथमॅटिक्सची क्वेश्चन पेपर आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तीही आपल्याला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली इयत्ता 8वी सर्व विषय ही प्लेलिस्ट पहा. त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका सहजगत्या सोडवायला मिळतील. प्रश्न पहिला. तत्पूर्वी मित्रांनो, आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यानंतर होणाऱ्या संकलित मूल्यमापन 2च्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्याला या चॅनलवर उपलब्ध होतील. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा. इयत्ता 8वी द्वितीय घटक चाचणी गणित. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा 4 गुणांसाठी. बघा, या ठिकाणी 4 उदाहरणं दिलेली आहेत, गणितच आहेत जवळपास, आणि त्यांचे अचूक पर्याय आपल्याला ओळखायचे आहेत 4पैकी आणि तो पर्याय चौकटीमध्ये लिहायचे, त्या पर्यायाचं वर्णाक्षर. बघा ते उत्तरं. पहिल्याचं ए उत्तर आहे, दुसऱ्याचं बी, तिसऱ्याचं सी आणि चौथ्याचं बी. चौथ्याचं बी उत्तर आहे, लक्षात घ्या. चौथ्या उदाहरणाचं उत्तर आहे 6 म्हणजेच बी. त्यानंतर बी भाग बघा, खालील उपप्रश्न सोडवा 4 गुणांसाठी. बघा, या ठिकाणी 4 उदाहरणं दिलेली आहेत आपल्याला, ते या पद्धतीने सोडवायचे आहेत. बघा ते चारही उदाहरणं पदावली दिली आहेत, ते अशा पद्धतीने सॉल्व करा. अतिशय सोपी उदाहरणं आहेत.
त्यानंतर पुढचं उदाहरण, भागाकार करा. 8 गुणांसाठी आपल्याला 4 उदाहरणं दिलेली आहेत. बघा, त्यातलं पहिलं उदाहरण अशा पद्धतीने सोडवा. त्यानंतर दुसरं, तिसरं उदाहरण, चौथं. पितळ या संमिश्रामध्ये तांबे व जस्त याचे प्रमाण 13:7 असते, तर 700 ग्रॅम वजनाच्या पितळेच्या भांड्यात जस्त किती असेल? बघा, ते आहे. त्यानंतर पुढचं उदाहरण, प्रश्न तिसरा, 4 गुणांसाठी. सिद्ध करायचं आहे. पुढचं उदाहरण. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वीची गणित विषयाची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी सोडवली आहे. व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते कमेंट करून सांगा. सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंकसुद्धा देण्यात आलेली. Thank you for watching. Please subscribe.